आपण मठामध्ये नारळ घेऊन येतो, त्या नारळावर आपली इच्छा आपण सांगायची. औदुंबराला 11 प्रदक्षिणा जेव्हा आपण मारतो नारळ घेऊन सने, जेव्हा तो मनामध्ये भाव आहे, जे आपलं दुःख आहे ते नारळावर सांगायचं असतं. आणि जेव्हा ते नारळ घेऊन इथं आल्यावर इथं महाराजांच्या पादुका ठेवलेल्या असतात, त्याला लावून समोर महाराजांच्या बसायचं. समोर बसल्यावर आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण नारळावर सांगायची. नारळावर पूर्ण इच्छा सांगून महाराजांना विनंती करायची की स्वामी महाराज, या नारळावर मी माझ्या सर्व अडचणी सांगितलेल्या आहे, मी ज्या अडचणीतून जातोय, त्या संकटातून जातोय, माझी अशी अशी इच्छा आहे, ती पूर्ण करण्यासाठी मी तुमच्या मठात आलेलो आहे. तर ह्या नारळावर मी माझ्या सगळ्या अडचणी बांधत आहे. शेवटला दोरा बांधायचा आहे. अडचणी पूर्ण नारळावर सांगायच्या आणि शेवटला दोरा बांधायचा आणि ते नारळ इथं वाहून द्यायचंय. ते वाहिल्यानंतर आपण रात्री मठामध्ये यज्ञ करतो. यज्ञामध्ये.